तुमचं जे काही चालू आहे ना, ते कितपत महाराष्ट्रातल्या मराठी लोकांना पटण्यासारखं आहे ना?
ते त्यांना ते त्यांना डिसाईड करू दे.
संस्कृती न पाळणारी पागल मुलगी. कर मराठी लोकांना दिसतं.
बॉस म्हणून मी घाबरत होती या शो मध्ये यायला, because mentality match नाही होत.
तुम्ही इथे मराठी माणसाची मेंटॅलिटी काढून त्या मराठी माणसाचा अपमान केलाय. तेव्हा आत्ताच्या आत्ता माझ्या मराठी माणसाची माफी मागायला तुम्हाला हवी.
मी महाराष्ट्राच्या जनता यांच्या पुढे हात जोडून अ, विनंती करते की प्लीज मला माफ करा. मी अ, तुमच्या सगळ्यांच्या मेंटॅलिटीवर गेली आहे, माझा काही हक्क नाही आहे, पण मे बी रागात किंवा जोशमध्ये, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये मी सगळ्यांचं मन दुखवलं असेल, याची मी माफी मागते. I am really sorry.